हाय फ्रेंड्स, आज मी नवीन ब्लॉग सुरू केला आहे. तर तुम्हाला आवडेल की नाही बघू. तुम्हाला आवडेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर मी पहिल्यांदा करते म्हणून काय माहिती केवढं होईल तेवढं करेल मी, कारण की मी माझं नाव ऋत्वी नाईक, मी नऊ वर्षाची आहे. एक माझी छोटी बहीण आहे, तिचं नाव Kashvi Naik आहे. तर तुम्हाला मी रुटीन दाखवणार आहे, असं म्हणजे खेळणार वगैरे. आता वाजले अकरा, तर तुम्हाला दाखवते. हे बघा बाहेर आम्हाला ऊन पडलं नाही, म्हणजे नॉर्मल आहे. माहिती आहे. अकरा वाजलेत. तर ही बाबू आमची काय बघते, कोको मेलन बघते, म्हणजे पोयम. ऍड लागली आहे, छोटी आहे ती, जेवते आता, ती खाते ती. नंगू आहे. आणि बघा काय बघते, दिसतंय. तर आता मी आंघोळ करणार आहे, कारण की मी उठलेली नऊ वाजता. तर मी जरा नाश्ता नाश्ता आमचा झाला, ते विसरली दाखवायला. तर आता आम्ही आंघोळीला जाणार आहे. आता मी हीटर चालू करून तुम्हाला भेटते नंतर. आम्ही हीटर चालू केलेला आहे. तर आता ते गरम होणार, मग नंतर मी आंघोळीला जाणार. तर आता मी कपडे काढते माझे, मी काय घालणार आहे ते. आज आमची म्हणजे आमच्या फ्रेंडची मीटिंग आहे, तर आम्ही ते दाखवू शकत नाही, कारण की फ्रेंडची मीटिंग असते तर ती फ्रेंड्सलाच माहिती असते, तर तुम्हाला नाही दाखवू शकत, सॉरी. तर आता मी आंघोळ करणार. आता सकाळ आहे, दुपार होणारच आहे आता लगेच. तर मी केस धुते, माझे तेल लावलंय बघा केवढं तेल लावलंय. आता संडे आज, तर मला सुट्टी पण आहे आज, मग म्हणून म्हणून करतोय. आता मी कपडे काढते, तुम्हाला पण दाखवते. हे बघा, वायपर ऑन बास फिस फिस फिस. आता मी काय घालू कपडेला, मी शोधते आणि करते. काय घालू काय घालू काय घालू काय घालू, मस्त.
तर मला रोज असं करायला लागतं, सगळे कपडे सगळे कपडे असे करायला लागतात. काय मला कळत नाही. चला आता मी कपडे काढते आणि भेटते तुम्हाला. नाही तुम्हाला पण दाखवते ना मी कपडे माझे काय घालणार आहे मी आज ते. चला आता मी कपडे काढते. तर इकडचं तुम्ही बघू शकत नाही, पर्सनल आहे ते. तर मी कपडे काढते, काय घालू विचार कर, काय घालू. ही बघा आमची बहीण आली पाठी पाठून. ए इकडे बहीण, जा तिकडे. आमच्या दोघांचं कपाट आहे, म्हणजे हिचं पण आहे माझं पण आहे. दोन कप्पे तिला दिले, दोन कप्पे मला दिले. तर माझे केवढे कपडे आहेत ना, तर ते दोन कप्पे राहतच नाही, म्हणून मला अजून एक एक्स्ट्रा कपाट दिलाय आम्हाला. आणि माझे वरती पण खूप कपडे आहेत लहानपणीचे, बेडमध्ये खूप जाग्यामध्ये. तर मी आज मीटिंग आहे, काहीतरी चांगलं घालायला पाहिजे, तर बघते काय घालते. आता तर मीटिंग नाही आहे माझी, तर एवढा प्रॉब्लेम नाही मला. तर आता नंतर बघायचं. मी ही पॅन्ट घालते, शॉर्ट्स आहे, शॉर्ट ही घालते मी. आणि मी शर्ट घालते आणि नंतर मी संध्याकाळी आणि साफ करणार आहे कपडे, तर बघायला विसरू नका. चला आता मी आंघोळीला जाते, तर तर विसरायला बघायला विसरू नका. चला आता मी आंघोळीला जाते. चला बाय. आणि तुम्हाला बाबू दाखवू आमची, ही बघा
Hi. Hi friends.
हसते बघा कशी,
Hi friends. Hi friends.
जरा उजेडात येऊया. हे बघा
Hi friends. Hi. Say hi. Hi. No.
तिला ते पकडायचंय, सगळं तिला पकडायचंच असतं. चला आता मी आंघोळीला चालली आहे, तर नंतर आपण भेटूया. चला आंघोळीच्या नंतर मिळते, बाय. नंतर मिळते मी परत.
ही बघा, ही हिची पण आंघोळ झालेली आहे, माझी पण. आणि मम्मी तर आंघोळ करलीच नाहीये.
करलीच नाही.
मम्मी बुरशी अजून आता करणार.
आता कर. तुला झोप येते?
तिला झोप आली आहे तरी पण ती नाटक करते. बघा बघा.
बाय बाय बोलले की बघा कशी हसेल. बाय काशवी, बाय. जा घुमी घुमी करायला जा. चला काशवी, तुला खेळायचंय ग.
झोप आली, झोप आली.
काय ग हसली?
जिंदगी सुना.
ओ पडला तू?
हॅलो करते, हॅलो पप्पा.
नाही पडला, नाही पडला.
पप्पाचं नाव सांगते ती.
पप्पांना नाव सांगतो.
आता तिला झोप आली आहे पण ती नाटक करते. बघा कशी परत चढायचं तिला वर. बघा,
पडणार बच्चा. तुझी फ्रेंड कुठे राहिली आज?
काय माहिती, पामिक पण आहे ना.
आजीकडे गेली आहे ती.
हा बघा, ठीक ठीक. बघा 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 काय पळतंय बघा. तुरु तुरु. बघा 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 बघा. मम्मी इकडेच आहे.
मग आज काय करायचं आहे? काय काय प्लॅनिंग आहे?
काय म्हणजे आज बघूया काय झालं ते झालं.
झालं ते झालं, म्हणजे काय काय करणार आहे?
आमची तुम्हाला सांगितलेलं ना, आमची संध्याकाळी मीटिंग आहे साडेपाच वाजता. तर तुम्ही तुमच्या आता मी व्हिडिओ बनवू शकत नाही कारण की बाहेर आहे ना. असं नाही आहे बाहेर पण बनवू शकते पण मी पण सगळं आरडाओरड वगैरे असतंय आणि मला कसं तरी वाटेल म्हणून हा व्हिडिओ नाही बनवत. तर फक्त मी दुपारी बघूया काहीतरी झोपेल थोडा वेळ, रील्स बनवेल.
दुपारी काय करणार आहे?
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, इंस्टाग्रामला पण मला फॉलो करा प्लीज. हा, आणि खूप खूप कमी फॉलोअर आहे तर म्हणून मी ठरवलंय की मी ब्लॉग बनव बनवणार असं असं. तर बघायला विसरू नका, रोज ब्लॉग बनवणार आहे. रोज म्हणजे कधी कधी बनवेल जेव्हा मूड येईल तेव्हा. आता वाजले आहे
साडे अकरा.
साडे अकरा वाजले. तर आता मी तर मम्मी आंघोळीला जाणार किंवा बाबूला झोपवणार. तिचे नाटक काय माहितीये, तिला झोपायचंय पण ती मस्ती करते. ती बघा, ती बघा बघा बघा, पडली बघा.
अरे
तिथं काय बघा, ती पेन घेते, पेन्सिल घेते, सगळं घेते. तिकडे कबाडाकडे गेली, चाटायला लागली ते. काय सांगायचं नाही. ही बघा, झोपायचं गाणं आहे. तर तुम्हाला चांगलं लागलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye. Hi friends, sorry friends, काल मी ब्लॉग अँड करायला विसरली, कारण की मी खेळण्यात बिझी होती. काल संडे होता म्हणून, तर सॉरी त्याबद्दल. तर आज मी करते कारण की काल मी बिझी होती एंड करायला. तर आता मी ट्युशनवरून आलेली आहे. त्या पाऊस पडतोय बघा बाहेर, नाही दिसतोय की नाही? खूप पाऊस आहे. मुंबईला होता, म्हणजे बॉम्बेला होता, तर तो इकडे आलाय. तर बघ, स्कूलला सुट्टी असेल की नाही. अजून टीचरचा मेसेज आला नाहीये, नसेल, कारण की बारा तर वाजलेले बघा. मग असेल किंवा नसेल काय माहीत, नसणारच आहे, कारण की आता बारा वाजलेत, तर टीचरला कळलं असेल सगळं, म्हणजे सगळे स्टुडंट रेडी झालेले असतील. तर ही बघा आमची बाबू काय करते, ती पॅन्ट पकडते बघा, ती बघा पळत येते तुमच्याशी. बघा.
काशवी हाय. हा आली लगेच.
बघा, मम्मीकडे आली आहे ती. ती तिला ते हलतंय ना असं असं प्लाझो, तर तिला असं पकडायचंय. बघा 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 बघा, तरी ही बघा हसते बघा कशी.
दात ते येत नाहीत, आले नाहीत अजून,
अजून ती आठ महिन्याची कंप्लीट झाली आहे, तर आता त्या नऊ महिन्याची होणार, चालू आहे नऊ महिना.
चालू आहे.
तर जेव्हा
काय झालं, विसरली काय बघा?
बघा तिला बघा,
पण तू काल ब्लॉग करायला का विसरली?
ती बिझी होती खेळण्यात
एवढी बिझी
आणि मम्मीला ॲब्रो करायचे होते, कारण की हिचं शूट होतं. तर शूट कॅन्सल झालं कारण की बॉम्बेला खूप मोठा पाऊस आहे, असं पायाभर पा पाणी भरलंय तिकडे.
आज?
बघा रडते, मी बसली आहे ना म्हणून.
आमची छोटी ऍक्टर आहे ही. ही आमची छोटी ऍक्टर आहे. ऍक्टिंग बघा किती करते.
तीन दिवसाची शूट होत तर झालं म्हणून
कोणता शूट होता?
मला नाही, बेबी जॉन्सन होतं, Johnson and Johnson baby होतं.
Johnson and Johnson baby.
ऐक अजून खाली बसली आहे ना तर तिला रडू येते.
तिला तिथे विंडो मध्ये घे.
ए बघा विंडो मध्ये घेते बघ. बघा चांगलं.
मग आज तरी कंप्लीट करणार आहे व्लॉग की असंच अर्धवट सोडणार आहे काल सारखा?
बघू पाऊस संपला तर, पाऊस असेल तर.
पाऊस संपला तर. पावसाचा आणि व्लॉगचा काय संबंध आहे?
वाजले बघ किती, आता मला स्कूलला जायचंय.
पण पावसाचा आणि व्लॉगचा काय संबंध आहे?
अरे पाऊस नसला तर मी बाहेर खेळायला जाणार तर
मग व्लॉग कोण बनवणार?
तू किंवा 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 किंवा
व्लॉग तुझा आहे. व्लॉग तुझा आहे ना पण.
बाबू असते बघ. बाबू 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 रे बाबू.
कसं करते तिला?
बघा आमची पायलट पायलट आली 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 आली. क्यों क्यों हसते बघा. आता मी झोपवते.
नीट घे ग तिला. बा पृथ्वी, पाऊस वाढतोय, काय करायचं आता?
सुट्टी मिळाली तर मज्जा येईल, पण आज प्रोजेक्ट तरी पण कारण मग सुट्टी नसणार. उद्या मी शूटला जाणार आणि वेडनेसडेला पण मी शूटला जाणार.
आता बघूया, पाऊस जास्त असेल तर उद्या पण कॅन्सल होऊ शकतो शूट.
हा आणि परवा पण बघूया. आता तुम्हाला मी प्रोजेक्ट दाखवते. दोन प्रोजेक्ट आहे, एका बुक मध्ये बनवलंय आणि एक असंच बनवलंय. वन टू
इथे
थ्री. हे बघा
काय आहे ते नीट दाखव.
चांगलं आहे ना? अम्ब्रेला आहे छोटूशी.
कसलं बनवलंय ते?
हे पेपर प्लेट, छोटी प्लेट, पेपर प्लेट म्हणजे तुम्ही कोणतं पण घेऊ शकता. छोटी छोटी पण घेऊ शकता, मोठी पण घेऊ शकता. पण ती प्लेन किंवा प्लेन घ्या, प्लेन ती अशी अशी ती असते ना ती भाजी वडे वाढायची, ती नको घ्या, कारण की आहे ना ते दिसणार.
बड्डेची प्लेट बोल ना.
ती पण घेऊ शकता तुम्ही बड्डेची प्लेट किंवा हा ही बड्डेची प्लेट आहे.
अगं ही बड्डेचीच प्लेट आहे.
बड्डेची म्हणजे बड्डेचीच नाही आहे, बड्डेची म्हणजे नाश्त्याची, तेव्हा बाहेर स्टॉल लागतात ते तेव्हा हे देतात तेव्हा त्याची.
हो ग, कळलं सगळ्यांना. आणि दुसरं काय बनवलंय?
आणि दुसरं थांबा दाखवते. हे बघा तुम्ही अशी डिझाईन करू शकता, पण मी नाही बनवलं हे, माझ्या मम्मीने बनवलं.
नशीब, नाही तर खोटं खोटं सांगितलं असतंस फ्रेंडला.
बघा बघा मस्त आहे ना ही.
बघू बघू बघू.
हे बघा
हो रे. आणि काय बनवलंय?
ही आईस्क्रीमची काठी आहे. आणि हे सांगू काय, टेप, टेप आहे. आणि हे cello tape, paper cello tape, paper सारखेच.
Cello tape,
तुला हे बाजूला ठेवूया, नंतर पिशवीत बघूया. नको आता घेऊन घेऊया. बाबू रडते. तर मी आज स्कूलला जा नेऊन जाणार आहे, पण मला टेन्शन आले कसं नेऊ मी आहे पावसात. तर मी दुसऱ्या माझ्या बॅगेमध्ये, माझी बॅग बघा, मी तीन प्रोजेक्ट बनवले, सांगते तुम्हाला. ही प्रोजेक्ट बुक आहे माझी, प्रोजेक्ट बुक हे बघा, अक्यूट अँगल, राईट अँगल आणि ऑब्ट्यूज अँगल, ऑब्ट्यूज angle.
ऑब्ट्यूज अँगल. आणि काय केलंय?
आणि हा अक्यूट अँगल म्हणजे असा असतो,
असा असतो,
असा असतो.
असं नसतो, बँड असतो.
आणि
राईट अँगल, हा राईट अँगल झाला.
राईट अँगल म्हणजे जो स्ट्रेट आणि असा असतो, म्हणजे कबाड, कबाड आपला असा स्ट्रेट असतो ना, तर त्याला राईट अँगल बोलतात.
तू दुसऱ्या
ओके, आता दुसरा प्रोजेक्ट दाखवते. हे बघा, हे आहे बटरफ्लाय लाईफ सायकल, म्हणजे बटरफ्लाय कसे बनतात.
कसे बनतात?
फर्स्ट फर्स्ट तर अंड्यात असतात, अंड्यात बटरफ्लाय नसतात, अंड्यात कॅटरपिलर असतो, अंड्यात कॅटरपिलर असतो, मग तो अंड्यातून बाहेर निघतो कॅटरपिलर, आणि तो अंडा अंडा कुठे असतो माहिती आहे? अंडा
पुढे बोल चल. कॅटरपिलर नंतर
कॅल कॅटरपिलर नंतर क्रिसॅलिस, मग नंतर बटरफ्लाय,
बटरफ्लाय क्रिएट होतो.
बटरफ्लाय क्रिएट होतो. तर ह्या बटरफ्लाय कॅटरपिलर ह्याच्यात जातो, ह्याच्यातून त्याला मोठे पाय येतात.
ओके.
बटरफ्लायला मोठे पाय असतात ना, तर मोठे पाय येतात, असे बटरफ्लाय अशी ब्युटिफुल होते. तर मग असे बटरफ्लायच्या ह्याच्यात होते असे
कशी ब्युटिफुल होते? अशी ब्युटिफुल तुझ्यासारखी.
माझ्यासारखे.
तू बटरफ्लाय आहे.
हो मग. आणि बस एवढेच हे दोन तीन होते. हे बघा, एक दोन आणि हे तीन.
आणि अजून बनवलं आहे आपण, विसरली का तू?
हा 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 बघा, हे तर बाबूनी खराब केलंय, ते बघू नका, ते हलतो ना ना ते खराब झालंय.
काय आहे?
हे आहे save the environment subject P D, पीडीचं आहे हे, मम्मीने बनवलंय, मी नाही बनवलंय. हे बघा, हे काळं झालंय थोडं, राहू दे, ते काय नाही. हे बघा, हात असं मस्त आहे.
कसं?
ह्याच्यात आम्ही चला आता बंद.
चला आता बंद करा, स्कूलचा टाइम झालाय. पप्पा येतील आता, स्कूलला सोडतील.
चला आता
रेनकोट कुठे ठेवलाय?
रेनकोट मी आणलाय, स्वराने मला दिला.
चला मस्त भेटू आता
तू कुठे ठेवलाय? संध्याकाळी.
स्कूलवरून आल्यावरती.
बाय. ओके, आता मी स्कूल सुटणार आहे माझी. इकडे जेव्हा छोटा घोडा आहे ना इकडे सिक्स वर, तेव्हा माझी स्कूल. तर मी स्कूलला जाते. तर माझा रेनकोट कसं दिसतोय
पाठी जा ना मग, एकदम पुढे का आली आहे
असं अशी स्टाईल आहे.
तुझी?
ही बघ, ही बघ माझी फ्रेंड आहे. हाय.
हाय. मग आता स्कूलला सुट्टी आहे.
नाही, चालू आहे स्कूल. पप्पांना फोन लाव.
लावतलाय फोन, येत आहेत पप्पा. चलो बाय बाय.
तुला कसं कळलं? Bye bye
मी फोन केला.
बाय बाय. आता मी जाते. अर्ध्या अर्ध्या स्कूल वाल्यांना सुट्टीच आहे.
हो तुम्हाला सांगितलंय, जावा चला.
फक्त
पाच मिनिटं पाऊस नाही पडला तर लगेच सुट्ट्या पाहिजे त्यांना.
फक्त मुंबईला सुट्टी आहे,
मुंबईला कुठे आहे?
कारण की मुंबईला मुंबई बाय बाय.
कुठे आहे सुट्ट्या? मुंबई.
आता मी भिजत जाणार आहे. ही ही ही.
मी पण तिथे जाणार आहे आम्ही दोघं.
And the blog.